की तुमचं जे टाइम टेबल असलं पाहिजे ते एकदम रिअलिस्टिक असलं पाहिजे. आता मी इथे इव्हन ॲडवाईस पण करतो की मी माझ्या रिअलिस्टिक टाइम टेबलसाठी स्टॉप वॉच यूज केलं की स्टॉप वॉच आपण वापरला पाहिजे, डेस्कवर ठेवला पाहिजे. तर बरेच जण म्हणतात मग स्टॉप वॉच लावून अभ्यास करायचा का, की वेळ मोजायचा का, मी किती अभ्यास केला काय केला. नका मोजू, पण स्टॉप वॉच लावून वेळ वाया घालवा. स्टॉप वॉच लावून वेळ अभ्यास नका करू, पण स्टॉप वॉच लावून वेळ किती जातोय ते मोजा. स्टॉप वॉच लावायचा एकच आपला हेतू असतो की आज किती अभ्यास झाला, किती वेळ वाया घातला, तो कुठे गेला हे तेव्हा कळतं आपल्याला. म्हणजे जो वेळ कुठे वाया चाललाय, किती वाया चाललाय, त्यासाठी स्टॉप वॉच लावा. तर स्टॉप वॉच लावल्यानंतर तुम्हाला कळेल की मी रोज 8-10 तास कम्फर्टेबली जे माझे बाकीचे कामं नाही आहेत ते आवरून मी अभ्यास करू शकतो. तर या पद्धतीने स्टॉप वॉच लावून तुमचा आधी एक डे अँड डेट काढा की सॉरी टाईम काढा की तुम्ही किती ॲक्च्युली तुमचा टाईम देऊ शकतात आणि त्यानुसार टाईम टेबलवर एक रिअलिस्टिक पद्धतीने टाईम टेबल करा. आणि मी इवन सांगेल की मी जेव्हा टाईम टेबल बनवायचो तेव्हा मी एक्सेल शीटमध्ये बनवायचो. एक्सेल शीटमध्ये तुम्ही एका ह्याच्यावर, मी हे खूप मायन्यूट डिटेल्समध्ये जातोय कारण मी ते फेस केलं जेव्हा या ज्या प्रॉब्लेम्स येत होते त्याच्यावर मी हे सोल्युशन काढलं होतं आणि ते वर्क झालं माझ्यासाठी. तर एका पेज याच्यावर तुम्ही तुमचे टाईम डेट टाका. जसं युनिकचं बाहेर चिटकवलेलं असतं एक time table, same time table तसं होतं माझं की टाईम वरती डेट्स आणि एक एक सब्जेक्टचं आधी नियोजन करा. की फॉर एक्झाम्पल ऑप्शनल बऱ्यापैकी आपण आता एक 60-70% वेटेज ऑप्शनलला देतो, तर ऑप्शनलचं पहिले मॅनेज करून घ्या.